Hi friends, Swapna Khushboo चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. फ्रेंड्स, आज आपण फजिती एका वाघाची ही गोष्ट ऐकणार आहोत. त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. फजिती एका वाघाची. एका जंगलात एक वाघ इतर प्राण्यांना खूपच त्रास द्यायचा. सगळे प्राणी त्याच्या त्रासाला खूप कंटाळले होते. हरिण, डुक्कर, ससा, कोल्हा यांचे कळप या वाघाला जरा जास्तीच घाबरले होते. काय करावं हे काहीच त्यांना सुचत नव्हते. हा वाघ रोज एका कळपात शिरून एकाची सर्वांसमक्ष शिकार करायचा. शेवटी कंटाळून सर्व प्राण्यांनी एक सभा आयोजित केली. सभेच्या अध्यक्षस्थानी अर्थात कोल्होबा होते. कोल्ह्याने सभामंडळात एक युक्ती सांगितली. ती युक्ती अशी की ज्या मार्गाने वाघोबा हल्ला करण्यासाठी येतात त्या मार्गावर एक खड्डा खणायचा. बऱ्याच जणांनी यावर विचारविनिमय केला. ससा सोडून सर्वांनी तो प्रस्ताव मान्य केला. सशाचं म्हणणे होते की असं केलं तर वाघ जास्त संतापेल, आणखीन जास्त आक्रमण करेल. पण बहुमतांनी ठराव संमत केला. सगळे कामाला लागले. खूप मेहनत करून मोठा खड्डा त्या सगळ्यांनी मिळून खोदला. या कामी डुक्कर खूप कामी आले. त्या दिवशी त्या सर्वांनी जंगी मेजवानी ठेवली आणि तिथे पहारा ठेवत बसले. अर्थात त्या खड्ड्यावर गवत ठेवण्याचं काम हरणाने केले. वाघोबा रमतगमत शिकारीसाठी निघाला आणि त्या ठिकाणी येऊन पोहोचला. अचानक वेग वाढवून झपकन खड्ड्याच्या पलीकडे गेला. लपून बसलेले सर्वजण घाबरले, मात्र चलाख कोल्होबा अलीकडे दबा धरून होता. त्यांनी वाघाचं लक्ष जाण्यासाठी आरोळी दिली. वाघोबा परत फिरले आणि कोल्ह्याच्या शिकारीसाठी परत फिरले आणि धाडकन खड्ड्यात पडले. सर्वांनी निश्वास सोडला आणि कोल्ह्याची पाठ थोपटली.